सणासुदीला नाशिक हादरले, सिडकोत एकाचा धारदार शस्त्राने खून. सिडको शहरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच जुन्या भांडणाची कुरापत काढून एका युवकावर चार जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात सुमित देवरे, वय वर्ष 30, याचा मृत्यू झालाय आणि या युवकावर अरुण वैरागरने चॉपरने वार करून गंभीर जखमी केलेला आहे. त्याला त्वरित शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. शुभम पार्क परिसरातील जोसेफ चर्च समोर सुमित देवरे उभा असताना अरुण वैरागर यांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून त्याच्याशी वाद केला. यावेळी अरुण वैरागर यांनी आपल्याजवळ असलेल्या दोन चॉपरने सुमितवर सपासप वार केले. यावेळी सुमित देवरे हा जागीच कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती अंबड पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी स्वतः त्याला उचलून पोलीस गाडीत टाकले आणि तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. घटनेची माहिती मिळताच दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तातडीने घटनास्थळी बंदोबस्त लावला. हा हल्ला जुन्या वादातून झाल्याचं समोर येत आहे. घटनास्थळी मोठ्या संख्येनं जमाव गोळा झाला होता, त्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली. आणि या प्रकरणी आरोपी अरुण वैरागर याच्यासह अन्य चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू ठेवला आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, युनिट क्रमांक 1चे मधुकर कड, युनिट क्रमांक 2चे हेमंत तोडकर हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी करत आरोपीच्या शोधार्थ पथक रवाना केले आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.